नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. यशश्री जनकल्याण फाऊंडेशन अकोला वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम संपन्न. 10वी 12वीमधील विशेष प्रावीण्य प्राप्त झालेल्या विद्यार्थ्यांचा यशश्री जनकल्याण फाऊंडेशन अकोला वतीने दिनांक 7 जून 2024 रोजी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, मेडल व स्वामी विवेकानंदाचे पुस्तके देऊन सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभ कार्यक्रमामध्ये बहुसंख्य मुलामुलींनी व त्यांच्या पालकांनी सहभाग नोंदवला. या सत्कार समारंभाला डॉक्टर अशोक ओळंबे व विवेक पारसकर यांची कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून उपस्थिती लाभली होती. प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त सौ सुषमा मोहोळ मॅडम, श्रीजी कोचिंग क्लासेसचे अनिल वानखडे, मनपा शाळाचे गजानन काकड सर, श्रीकांत भुतकर सर व यशश्री जनकल्याण फाउंडेशनचे कोषाध्यक्ष राजेंद्र पवार सर, सुभाष म्हैसने पाटील, अमाणकर साहेब या सर्व मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी सौ सुषमा मोहोळ मॅडम, अनिल वानखडे सर, गजानन काकड सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन गोपाल साबळे सर व कुमारी भक्ती साळुंके यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी यशश्री जनकल्याण फाउंडेशनचे अध्यक्ष आकाश ठाकरे, महेश तायडे, सचिन तायडे, रवी मेटांगे, रोहन अडगावकर, अभिषेक मडवलकर, सौ पोहणकर मॅडम, डॉक्टर राऊत, मंगेश मनसुटे, विश्वंभर मोरखडे, प्रशांत खेळकर, चेतन ठाकरे, प्रतीक देशमुख, अशोक कोकाटे, सीमा देशमुख, प्रिया ठाकरे, रोहित सहारे, अश्विन ठाकरे, प्रेमकुमार गावंडे, गोविंद दुतोंडे, नितेश कडोले, ओम निंबेकर, अरविंद ठाकरे, पूर्णानंद डाबेराव, निखिल सोनीने, राजकुमार बुंदेले यांनी आटोक्याचे प्रयत्न केले.
माझं नाव आकाश सुभाषराव ठाकरे, यशस्वी जनकल्याण फाउंडेशन फाउंडर. आम्ही यशस्वी जनकल्याण फाउंडेशनच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम राबवत असतो. त्याच्यामध्ये लेडी ॲडिंगमध्ये गरजू लोकांसाठी जेवण, त्यानंतर आता पूर्ण संपूर्ण उन्हाळ्याभर जलसेवा म्हणून असा एक उपक्रम साजरा केला. त्याच्यानंतर आता नक्कीच आता सध्याच 10वी ते 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांच्या मनोबल वाढवण्यासाठी त्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. त्याच्या आयोजक यशस्वी जनकल्याण फाउंडेशनच्या वतीने तो कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमासाठी शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला, सोबत त्यांचे आईवडील पण सुद्धा सहभागी झाले होते. या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून डॉक्टर ओळंबे, अशोकजी ओळंबे साहेब, सुभाषजी म्हैसने साहेब, श्रीजी कोचिंग क्लासेसचे अनिलजी वानखडे सर, त्यानंतर शिवाजी शिक्षण संस्थेच्या शिक्षिका सौ सुषमा मोहोळ मॅडम, विवेकजी पारसकर सर आणि गजानन काकड सर, श्रीकांतजी भूतकर सर आणि अमानकर साहेब हे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना बक्षीस म्हणून गोल्ड मेडल, त्यानंतर यशस्वी जनकल्याण फाउंडेशनचे प्रमाणपत्र, सोबत स्वामी विवेकानंदांचे पुस्तक हे वितरण करण्यात आले होते.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.